पक्ष वाढवायचा असेल तर उबाठा फोडा ना, काय प्रॉब्लेम नाहीये. पक्ष वाढवायचा असेल तर उबाठा फोडा ना, काय प्रॉब्लेम नाहीये. महायुती किंवा मित्र पक्षांनी एक दुसऱ्याचा मान सन्मान ठेवलंच पाहिजे. आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये काम करत असताना अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अगर धमकवलं जात असेल, धमकून पक्षामध्ये घेण्याचे प्रकार होत असेल, तर मग महायुती टिकेल का? टिकवण्याची काय गरज आहे का? आपल्याला उबाठा पक्ष अगर आपला कॉमन शत्रू असेल तर आपण त्यांच्यावर टार्गेट करायला पाहिजे. आमच्याकडे त्यांचे कार्यकर्ते संपर्कात येत नाहीत का? मी यादी दिली तर फार मोठी यादी आहे, जे वेळ विविध पद्धतीने सांगतायत की आम्हाला सन्मान्य राणे साहेबांच्या पक्षामध्ये घ्या, परत घ्या, परत घ्या, की आम्हाला तिथे काम करायचं नाही. पण शेवटी आम्हाला महायुतीचं वातावरण खराब नाही करायचं आहे. पण अशा पद्धतीचे धमकवण्याचे प्रकार अगर सातत्याने चालू होत असेल तर वातावरण खराब करण्यासाठी कोण पहिला जबाबदार असेल त्याचा विचार करून पावलं उचलावीत. आणि म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ह्याच कारणामुळे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना महायुती करायची नाहीये. तीच भावना वारंवार आम्हाला सांगून आमच्यावर दबाव वाढवतायत आणि आम्हाला सांगतायत तुम्ही वरिष्ठांशी बोला. म्हणून हेच वातावरण अगर खराबच करायचं असेल तर मग शेवटी ह्याचा फायदा तुम्ही तुमच्या शत्रूलाच करून देताय. आणि पक्ष वाढवायचा असेल तर उबाठा फोडा ना, काय प्रॉब्लेम नाहीये. पण आमच्या राणे साहेबांच्या ज्या पक्षामध्ये सन्मान्य राणे साहेब आहेत त्या पक्षाला फोडून मग राणे साहेबांचे निष्ठावान कसे होणार आपण? मग याचा विचार करायला पाहिजे.